बघा, एका ट्रेनला Aपासून Bपर्यंत जायला पंचेचाळीस मिनिटं लागतात. जर ट्रेनचा वेग पाच किलोमीटर प्रति तासने कमी केला तर तेवढेच अंतर कापण्यास तिला अठ्ठेचाळीस मिनिटं लागतात. तर Aपासून Bपर्यंतचं अंतर किती असा प्रश्न. समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते मला विचारलेले असतात. जे प्रश्न नाहीच सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं तत्पर नेहमीच असतो. प्रश्नामध्ये Aपासून Bपर्यंतचं अंतर विचारलं आणि अंतर काढण्यासाठीचं एक सूत्र आहे, वेळ गुणिला वेग. सर, प्रश्नामध्ये वेळ सुद्धा दर्शवली. एका ट्रेनला Aपासून Bपर्यंत जायला पंचेचाळीस मिनिटं लागतात. मात्र जेव्हा ट्रेनचा वेग पाच किलोमीटर प्रति तासनं कमी केला जातो तेव्हा तेवढंच अंतर कापण्यासाठी त्या ट्रेनला अठ्ठेचाळीस मिनिटं लागतात. अंतर किती? ए आणि बी मधलं अंतर काढण्यासाठी वेळ आणि वेग ह्या दोन गोष्टी आम्हाला माहीत करणं कर्मप्राप्त. इथं पहिली वेळ म्हणून टी वन मांडतो. पहिल्या वेळी तिला लागणारा वेळ आहे पंचेचाळीस मिनिटं. छेदस्थानी तासाभरातील मिनिटं साठ घ्यायला विसरू नका. याला संक्षिप्त करा, जसं की पंधरा त्रि पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, ही ती वेळ पहिली. आता जेव्हा वेग पाच किलोमीटर प्रति तासने कमी केला जातो तेव्हा तेवढंच अंतर कापण्यास तिला अठ्ठेचाळीस मिनिटं लागतात. म्हणजे ही दुसरी वेळ, यासाठी टी टू अठ्ठेचाळीस मिनिटं लागतात. छेदस्थानी तासाभरातील मिनिटं घ्यायला विसरू नका. संक्षिप्त रूप द्या, बार चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, ही दुसरी वेळ संक्षिप्त रूपात प्राप्त झालेली.
गणिताच्या उत्तरावर जायचं कसं लेकरांनो? पूर्वीचा पूर्वीचा वेग व्ही समजा आणि अंतर डी समजा. आता हे व्ही का समजायचं आणि डी का समजायचं? तर वेग यासाठी इंग्रजीत शब्द आहे व्हेलॉसिटी आणि अंतरासाठी शब्द आहे डिस्टन्स. ओके, म्हणून आता करायची समीकरण तयार. लक्षात घ्या, डी बराबर, डी म्हणजे अंतर, पूर्वीचा वेळ आहे तीन छेद चार आणि पूर्वीचा वेग आहे व्ही, म्हणजे व्ही गुणिला तीन छेद चार. याला संक्षिप्त करा, हे व्ही आणि तीन यांचा गुणाकार होतो तीन व्ही छेदस्थानी चार. हे समीकरण एक लक्षात घ्या. म्हणजे हे डी सापडलं, डी म्हणजे अंतर, एका विशिष्ट वेगानं कापलेलं त्या पहिल्या म्हणजे प्रथमतः त्या ट्रेननं. आता अंतर तेच आहे, इथं वेग लेकरांनो पाच किलोमीटरनं कमी केला. दुसऱ्या वेळी जेव्हा पाच किलोमीटर प्रति तास वेग कमी केला जातो तेव्हा लागलेला वेळ आहे चार छेद पाच. लक्षात घ्या, याला सुद्धा संक्षिप्त करा. कोणतीच संख्या कोणताच कोणतंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. या न्यायाप्रमाणे हे दोन अपूर्णांक बनतात. इथं सुद्धा तसंच, हे व्ही एकटे नसून छेदस्थानी एक, म्हणून अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, तीन गुणीला व्ही तीन व्ही आणि चार एक चार. इथं तसंच अंशांशाचा गुणाकार करा, छेदाछेदाचा गुणाकार करा, म्हणजे चार व्ही वजा चार पंच वीस आणि पाच एक पाच, हे समीकरण दोन. लक्षात घ्या. आता याची मांडणी कशी करायची तर तीन व्ही छेदस्थानी चार बराबर चार व्ही वजा वीस छेदस्थानी हे पाच. ओके, आता हे पाच इकडं परस्पर विरुद्ध बाजून जाताना या तीन व्ही छेदस्थानी चार सोबत गुणिला स्वरूपासमोर चार व्ही वजा वीस. कोणती संख्या कोणतंच पद एकटं नसते, या न्यायाप्रमाणे पाचच्या छेदस्थानी एक बनतात दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, म्हणजे पाच तिरी पंधरा व्ही अंशामध्ये छेदस्थानी चार, चार व्ही वजा वीस. लेकरांनो या पंधरा व्हीला एकटं करा, हे चार आता इकडं जाताना गुणीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ती दुसऱ्या पदाला गुणीला स्वरूपात दाखवावी लागते. आता हे पंधरा व्ही बराबर चार आतील पदाला गुणीला म्हणजे चार चूक सोळा व्ही वजा चार गुणीला वीस ऐंशी. लेकरांनो, आता हे वजा ऐंशी इकडे येताना अधिक ऐंशी असे आणि या सोळा व्ही कडे जाताना हे पंधरा व्ही वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा वजा असेल अधिक गुणीला असेल भागीला भागीला असेल गुणीला अंशस्थानी असेल छेदस्थानी छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. म्हणजे ऐंशी बराबर ही वजाबाकी व्ही सापडली. लक्षात घ्या, व्ही म्हणजे हे व्हेलॉसिटी म्हणजे वेग सापडला. हा आम्हाला वेग सापडला, पूर्वीचा वेग, यासाठी वापरलेलं चलपद व्ही. मग ए बी ए पासून बी पर्यंतचं अंतर किती हा जो प्रश्न आहे. आता मुख्य उत्तराकडे, ए पासून बी पर्यंतच अंतर किती हा जो मुख्य प्रश्न विचारला, हा सापडला वेग, लक्षात घ्या. आणि या वेगानं इथं तीन छेद चार वेळेमध्ये ए बी हे अंतर त्या गाडीनं कापलं. लक्षात घ्या, तीन छेद चार म्हणजे हा पंचेचाळीस मिनिटाचं हे संक्षिप्त रूपांतर. आता हा भाग गेला चार गुणीला वी चार गुणीला वीस म्हणजे ऐंशी, म्हणजे वीस गुणीला तीन अर्थात वीस त्रि साठ किलोमीटर. हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ मी निमित्त लेकरांना. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी अभ्यासलेले प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, आंतरवेळ वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.